नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत काही चेंजेस झालेला आहे, आपण ते बघूया. या योजनेमध्ये मित्रांनो अर्जाची मुदतवाढ झालेली आहे, डोमासाईबद्दल काही चेंजेस आले, वयाची अट जी शेतीचं हे होतं मित्रांनो, अडीच एकर शेती पाहिजे, त्यात पण काही चेंजेस झालेलं आहे. आणि उत्पन्नाचं आहे मित्रांनो, त्यात पण काही भरपूर चेंजेस झाले. टोटल मित्रांनो हे सात असे बदल ह्या योजनेअंतर्गत झालेले आहेत. तर बघूया आपण काय काय बदल मित्रांनो झालेले आहेत. तर ही पी डी एफ आहे मित्रांनो, तर आपण ती बघूया. तर जो पहिला बदल झाला आहे मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत जी मुदतवाढ आहे ती एक जुलै ते पंधरा जुलैपर्यंत होती मित्रांनो, ती वाढून आता एकतीस ऑगस्टपर्यंत म्हणजे दोन महिने ती वाढवण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, ज्या महिलांनी फॉर्म भरले किंवा ज्यांनी या याच्यासाठी फॉर्म भरले असेल तर त्यांना सदर महिलांना एक जुलैपासून दोन हजार चोवीसपासून पन्नासशे रुपये हे त्यांच्या बँक खात्यात हे जमा होणार आहे. म्हणजे मित्रांनो, ज्या महिलांनी आता फॉर्म भरला असेल पंधरा तारखेच्या आतमध्ये, तर त्यांना त्या तारखेपासून एक जुलैपासून त्यांना त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये पन्नास रुपये हे भेटणार आहेत. आणि ज्यांना फॉर्म भरायचा आहे मित्रांनो, त्यांच्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत ही अर्ज वाढ मुदतवाढ करण्यात आलेली आहे. तर दुसरा बदल मित्रांनो हा झालेला आहे, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आलेले होते. मात्र लाभार्थी महिलांकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी म्हणजे मित्रांनो तुमच्याकडे डोमासाईल नसेल तर त्याऐवजी तुम्ही पंधरा वर्ष जुन्यापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला प्रमाणपत्र, जन्म दाखला ह्या चारपैकी कोणतेही प्रमाणपत्र किंवा ओळखपत्र तुम्ही देऊ शकता. म्हणजे मित्रांनो तुमच्याकडे डोमासाईल नसेल, तुम्ही पंधरा वर्ष जुनं रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला हा तुम्ही देऊ शकता. हा दुसरा एक बदल मित्रांनो हा झालेला होता. तिसरा बदल मित्रांनो, सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. तर मित्रांनो जी अट टाकलेली होती एवढी पाच एकरपेक्षा कमी शेती शेती पाहिजे, तर मित्रांनो ती अट ही याच्यातून वगळण्यात आलेली आहे. तर चौथा मित्रांनो जो बदल झालेला आहे, तसंच लाभार्थी महिलांचे वयोगट एक एकवीसशे साठ वर्ष वयोगटाऐवजी एकवीसशे पासष्ट करण्यात आलेला आहे. म्हणजे मित्रांनो पहिले साठ वर्ष हे होतं, तर आता एक पाच वर्ष मित्रांनो वाढवण्यात आलेले आहे. जो पाचवा मित्रांनो बदल झालेला आहे, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्राचे अधिवास असलेल्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे मित्रांनो बघा, हा एक अपडेट आलेला आहे. कोणत्या महिलांनी दुसऱ्या पुरुषावर लग्न केलं असेल महाराष्ट्र सोडून तर त्यांच्या जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला हा तो ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे मित्रांनो दुसऱ्या राज्यातल्या महिलांनी आपल्या महाराष्ट्रातील कोणत्या पुरुषासोबत लग्न केलं असेल तर त्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा अधिवास म्हणजे डोमासाईल हे मित्रांनो ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर मित्रांनो सहावी चेंजेस केलेला आहे, जे अडीच लाख रुपये उत्पन्न होतं तर तो दाखला नसेल तुमच्याकडे तर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तर त्याला उत्पन्नात प्रमाणपत्रातून सूट देण्यात येणार आहे. म्हणजे मित्रांनो तुमचं उत्पन्न अडीच लाखपेक्षा पण जास्त असेल पण तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी हे रेशन कार्ड उपलब्ध असेल तर त्यांना उत्पन्नाच्या दाखल्यातून प्रमाणपत्रातून तुम्हाला सूट भेटणार आहे. म्हणजे मित्रांनो ज्यांचं उत्पन्न जास्त आहे पण त्यांच्याकडे रेशन कार्ड आहे ते पण या योजनेचा मित्रांनो लाभ घेऊ शकतात.
आणि जो सातवा बदल झाला मित्रांनो, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ घेण्यात येणार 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 आहे. म्हणजे मित्रांनो, जी महिला या याच्यात अविवाहित महिला आहे ती पात्र असेल, म्हणजे तिचं लग्न नसेल झालेलं, ती महिला सुद्धा मित्रांनो ह्या योजनेचा हे ते लाभ घेऊ शकते. तर टोटल मित्रांनो हे टोटल असे सात चेंजेस झालेले आहे. आपण जे पूर्ण फॉर्म कसा भरायचा पूर्ण डिटेल मित्रांनो त्या व्हिडिओ आपण बनवला आहे. पण सध्या हे अशा चेंजेस झालेल्या आहे, तर मित्रांनो घाई नका करू, भरपूर दिवस आहे, पण ज्यांना लवकर पैसे पाहिजे असेल त्यांनी हा फॉर्म भरू शकता. तर ही डेट मित्रांनो वाढलेली आहे ऑगस्टपर्यंत, एकतीस ऑगस्टपर्यंत, म्हणजे लगभग मित्रांनो दोन महिने हा काळ तुमच्याकडे आहेत. आणि वयाची अट पण वाढलेली आहे. आणि बाकीचे डॉक्युमेंट मित्रांनो तुम्हाला काही गरज नाही आता गर्दी करण्याची, कारण भरपूर डॉक्युमेंट तुमच्या यापैकी एखादा अवेलेबल असणारच आहे, मतदान किंवा रेशन कार्ड. तर मित्रांनो अशी पूर्ण अपडेट ही, ही आली होती लाडकी बहीण योजनेअंतर्गत. तर जे कोणी एलिजिबल असेल किंवा कोणाला जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही हा फॉर्म नक्की भरा. खूप सारे बेनिफिट तुम्हाला या योजनेअंतर्गत भेटून जातील महिलांसाठी. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. हे काही अपडेट आलेली होती, वय वयोमर्यादा वाढलेली, फॉर्म अर्जाची डेट वाढलेली आणि वय पण वाढले होते आणि बाकीचे पण भरपूर डिटेल मित्रांनो ह्यात मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो अशी एक चेंजेस झाली होती. याची जी पी डी एफची लिंक आहे मित्रांनो किंवा जे पोस्टची लिंक आहे तुम्हाला मी व्हिडिओच्या खाली दिली. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.